नमस्कार, Sadhi Sudhi Leva या चॅनलमध्ये मी वैशू तुमचं परत एकदा स्वागत करते. आज आपण करणार आहे एक रानभाजी. या दिवसावर गैरी असते ते एक जुडीची जुडी आणल ती, पण ते ना अशी पोक्यासारखे तोडता. मी विसरी गेली तुम्हाला ते भाजी जुडी दाखवणी, ते कशी तोडता बुवा, म्हणजे एक भाजीची लांबी काडी दाखवली असती आणि तोडून दाखवली असती, पण गैरजणायला माहिती अशी जसं आपण पोक्या तोडतो की नाही तशीच चिल्याची बी भाजी तोडता. आणि ज्याला पटलं तो त्याला थोडासा ओबड धोबड आतबाद जाड मोठं काठी घेतो, नाही तर मग नुसते डक्षाचे डक्षे तोडेल असताना ते बी भाजीत टाकी दिले तर चालता. अशी रानभाजी आहे हे. औषधी गुणांना युक्त असते, गैरे घटक असतात या भाजीत बी, शरीराला पोषक असे, अशी जास्त नसते, म्हणजे अशी व्यापारी तत्वावर म्हणा की नाही तर मग जशी आपली मेथीची भाजी कोथमीर इकायला येते की नाही तशी ही गैरी कमी भाजी येते. हे सहसा तर दिसतच नाही, बाय चान्स दिसली तर दिसते, पण गैरी मस्त लागते ना. पोक्याच्या भाजीसारखी साधी सुधी करता एकदम, पण गैरे फायदे असतात चिल्याच्या भाजीचे. पाहू आपण चिल्याची भाजी कशी करतात. हे पहा, हे चिल्याची भाजी तोडी ताडी सण ठेवली आहे. हे बा कितली मस्त फ्रेश दिसते ना. आता ना इले धुई घेऊ आपण, चांगले मस्त धुवून घ्यायची, असं चोई चाई चोई चाई धुई घ्यायची मस्त. फवारा गिवारा राहतो मारेल शेताईत तर धुवून सण घ्यायची. 5-6 लसणाच्या पाकळ्या खुडल्या आहे आणि 3-4 मिरच्या घेतल्या हिरव्या काटेसन. हे पहा, हे भाजी धुतली आहे आपण आता. ज्याला पटली त्यांना ओबड ढोबळ काटे घ्यायची, तिला जाडी मोठी. कढई ठेवू गॅसवर आता, आणि या कढईत आता मी तेल टाकते. जास्त तेल नाही लागत या भाजीले, भाजी बिलकुल एवढीशी घासभर होई जाते. 2 पळ्या तेल टाकलंय मी ना. हे तपलं की याच्यात आता मोहरी, जिरं, खोडेल लसूण होता तर खोडेल लसूण टाकी द्यायचा. गैरी सोपी आहे ही पद्धत. हे फोडणी बसली आहे, काटेल मिरच्या टाकल्या, मस्त तळतकळ असं कडकडीत फोडणी बसली पाहिजे. मग आता हे आपण भाजी तोडेल होती ना ते टाकी दिली. हे हलई चालई केली का रे थोडीशी की उरेल एकदार मा हलवायला फावत नाही म्हणून अर्धी टाकल ती मी ना पहिले, ते हलई चालई केली ना, आता अर्धी टाकली पावरून. परत याले असं हलई चालई करायचं आणि हिच्यात आपण हिच्यावर जाऊन जाऊन झाकण टी देणार आहे. का बरं याच्या काळ्या आहे ना जरा अशा अशा हे राहता, थोड्याशा रट रट, जास्त बी नाही रट राहता, 5-5 मिनिटांना हलवायची इले. लगेच शिजते तर एवढी काही हे नसते, पण मग थोड्याशा दांड्या असतात त्याले डक्षायले, डक्षे डक्षे टाचले ते शिजल्या पाहिजे चांगल्या. अशी दोन एकदार हलवी हलवी 5-5 मिनिटांना झाकण ठेवत जायचं. आता याच्यात मीठ टाकू. मीठ बिलकुल एवढंसं टाकलं मी अर्धा चमचा, कारण भाजी एवढीशी होई जाईन. मीठ टाकल्यावर पाहिजे या भाजीला गैरं पाणी सुटतं मीठ टाकल्यावर. आता हलवी चालवी करीस आणि झाकण ठे देऊ. मीठ टाकलंय, आता आपण झाकण ठेवू हिच्यावर आणि परत 5 मिनिटांना पाहू. परत पहा पहा मीठ टाकलं तर हे पहा दिसतंय का तुम्हाला केवढं पाणी सुटलंय. आणि ह्या पाण्यातच आहे ना ह्या डक्षाचे दांड्या आहे ना त्या मस्त शिजी जाता. परत 5-7 मिनिट शिजू देऊ आता, म्हणजे हे पाण्यामध्ये त्या दांड्या शिजातीन, शिजीन, पाणी आटाईन. आता पहा परत 5 ते 6 मिनिट झाले आहे. 5-6 मिनिट वाफ येते पहा काय याच्यावर गैरी. पहा कितलं केवढंसं पाणी राहिलंय. हे बी परत आता एखाद मिनिट आपण होऊ दिली की एवढं पाणी बी आटाई जाईन. एवढीशी तर होते बिलकुल घासभर भाजी, दिशे केवढी कळीभर तोडेल दाखवले तुम्हाला तर. हे पहा परत 1 मिनिटानं मी ना उघडच होऊ दिलं तर आता झाकण नाही ठेवलं तर. हे पहा हे दांडी आहे डक्षाची, पहा एकदम मस्त मऊ शिजली आहे. आता भाजी शिजी गेली आहे, पुरी झाली आपली हे भाजी तयार. आता काही वेळ नाही लागत, 15-1 मिनिटात, 10-15 मिनिटात तर होई जाते भाजी. हे पहा कितली मस्त दिसते आहे, अशी लसलशीत भाजी होते मस्त. आणि फायदे तर इथले हिचे, गुणाची खाण आहे हे भाजी, गुणाची खाण.
केवढी दिशे चिल्याची भाजी कढईभर आणि झाली केवढी घासभर. हे विशेषता असते, लय गैरी चिमाई जाते भाजी, दिसते एवढी आणि होते एवढीशी, पण गुण दिसते त्याच्यापेक्षा बी कितल्या पटीनं गुण असतात तिच्यात. करी पाहिजा मग तुम्ही बी चिल्याची भाजी आणि मला सांगा तुमची चिल्याची भाजी करेल कशी झाली तर, तुमच्या भागात भेटते का नाही भेटते ते बी सांगा. माय व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असले ना तर माझ्या Sadhi Sudhi Leva या चॅनलला सबस्क्राईब बी कर जा, शेअर बी कर जा. गैरे वेळ काढीसन तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहता, त्याच्याबद्दल सगळ्याचे गैरे मनापासून धन्यवाद.